पु ल देशपांडे. ते लिहितात, रिटायर्ड भावांनो आणि सहकाऱ्यांनो, जगात सर्वात लक्ष न देण्याजोगा प्राणी म्हणजे रिटायर्ड माणूस आहे. पुलंच्या भाषेत सांगायचं म्हणजे जसा पुण्याच्या दुकानदाराच्या नजरेतून सगळ्यात दुर्लक्षित प्राणी म्हणजे गिराईक, अगदी तसाच समजा. गरीब बिचारा, भांबावलेला, बावरलेला, काहीसा आत्मविश्वास हरवलेला असा हा प्राणी असतो. कोणी एकेकाळी या माणसाचे पण सुगीचे दिवस असतात. त्याचा रुबाब वाखाणण्याजोगा असतो. सर्व गोष्टी हातात मिळत असतात, घरी आणि कार्यालयात सुद्धा. टेबलावरून फायली फिरत असतात, मोठ्या मोठ्या करारांवर सह्या होत असतात. नुसती बेल वाजवली ना तरी तीन तीन शिपाई धावत येत असतात, एक चहा घेऊन, एक बिस्किट घेऊन, तर एक बडीशोप घेऊन. आ हा हा, काय त्या शिपायाच्या चेहऱ्यावर भाव असतो, साहेब हे फक्त आपल्यासाठीच. आणि आता त्याच टेबलावर मिरच्यांची देठं काढली जातात, भेंडी पुसली जाते, लसणाच्या पाकळ्या मोकळ्या होतात. अरे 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 अरे, किती हा विरोधाभास. रिटायर्ड माणसाला कुठेही डोकं चालवायला किंवा मध्ये घालायला बंदी असते. कधी कधी तर मला असं वाटतं की रिटायर्ड माणूस त्याचं डोकं फक्त उशीवर टेकवायलाच वापरत असावा. बिचारा. कुणी समदुःखी माणूस त्याला घरी भेटायला आलाच तर हिंदी चित्रपटात जसा यात्रेत हरवलेला भाऊ भेटल्यावर नायकाला आनंद होतो, अगदी तसाच किंबहुना त्याहून जास्त आनंद रिटायर्ड माणसाला होतो. पण त्याचं बोलणं किचनचा CC camera टिपत असतो हे त्याच्या ध्यानीही नसतं. आपल्या सुगीच्या दिवसात हा माणूस कट्ट्यावर मित्रांसमवेत हास्य विनोद करत असतो, मधून मधून नेत्र व्यायामही सुरू असतो. पण आता तोच बिचारा मंदिराच्या कट्ट्यावर किंवा वाचनालयाच्या ओट्यावर विसावलेला असतो. ज्या चौपाटीवर सणसणीत भेळ, रगडा, बर्फाचा गोळा खाताना नजर भिरभिरती ठेवलेली असते आणि गार गार वारा अंगावर घेत रिटायर्ड लाईफ नंतरच्या आयुष्याची स्वप्न रंगवलेली असतात, तिथंच आता चटई टाकून योगा करायची वेळ आलेली असते. दिवसभरात टोमणे ऐकावी लागतात. ते शेजारचे बघा, या वयातही किती फिट आणि धीट आहेत, नाहीतर तुम्ही नुसते भित्रे काळवीट वगैरे वगैरे. अरे काय आहे काय हे? एक नवीन माहिती मला नुकतीच कळली आहे, ती तुम्हाला सांगतो. हा, या रिटायर्ड माणसांचा उल्लेख पुराणात म्हणजे महाभारतात सुद्धा आलाय. हा, चक्रावलात ना? मग ऐकाच. समोर सागराप्रमाणे पसरलेला विशाल सैन्याचा समूह, त्यातले स्नेही आप्तेष्ट बघून अर्जुन जेव्हा युद्ध करायला नकार देतो तेव्हा भगवान कृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, असा रिटायर्ड माणसासारखा हताश आणि निराश होऊ नकोस. उठ आणि लढायला सज्ज हो. पुढं कालांतरानं रिटायर्ड हा शब्द गीतेतून वगळण्यात आला. कारण काय, तर भविष्यात रिटायर्ड लोकांच्या भावना दुखावू नयेत म्हणून. बघा मित्र, त्या काळात सुद्धा यांच्या भावनांची कदर केली जात होती आणि आता आता त्या भावना सुकलेल्या पालापाचोळ्याप्रमाणे पायदळीत उडवल्या जात आहेत. अरे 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 अरे. सरते शेवटी भगवंतानं रिटायर्ड लोकांना हताश न होण्याचा मार्ग सुचवला. भगवान म्हणाले, बा वत्सा, रिटायर्ड माणसा, तू असा हताश आणि निराश होऊ नकोस. मी तुला फंड आणि पेन्शन या दोन वेली देतो. जो पावे तो त्या तुझ्याकडे आहेत तोवर तुला मरण नाही. मरण नाही, मरण नाही म्हणजे खरं मरण नव्हे, तर रोजच्या जीवनात तू ज्या यातना आणि अपमान भोगशील त्या यातना तुझ्याकडे असलेल्या या दोन वेलींनी सुसह्य होतील. फंड व पेन्शन जो पावे तो तुझ्याकडे आहेत तोपर्यंत सारे सगळे सोयरे तुझे असतील. उठ वत्सा उठ आणि उरलेल्या आयुष्याच्या संग्रामाला तयार हो. खाडकन जाग आले आणि भानावर आलो आणि माझ्या त्या दोन वेली जागेवर आहेत की नाही हे बघण्यासाठी अंथरुणातून बाहेर पडलो. माझ्या सर्व सेवानिवृत्त म्हणजे रिटायर झालेल्या आणि होऊ घातलेल्या मित्रांना ही पोस्ट समर्पित.